नमस्कार, मी पंडित रेखा गोसावी आज आपल्यासाठी संतान प्राप्तीसाठी आणि आपली मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आपण कशा प्रकारे स्कंदमातेची मंत्र, पूजा विधी आणि दान करू शकतात ते आज आपण बघणार आहोत. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीची पूजा करण्यासाठी सकाळी स्नान करून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर स्कंदमातेची मूर्ती आणि चित्र स्वच्छ आसनावर ठेवून कमळाचे फूल अर्पण करावे. देवीला पांढऱ्या रंगाची फुले आणि केळीचा भोग लावावा. जय मातादीचा जप करत स्कंदमातेच्या मंत्राचा उच्चार करावा आणि त्यानंतर आरती करून पूजा संपन्न करावी. अशा प्रकारे तुम्ही नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाते देवीची पूजा करायची आहे. सकाळी काय तयारी करायची आहे? सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे, कारण हा रंग स्कंदमातेसाठी शुभ मानला जातो. आसन आणि मूर्ती, देवी मूर्तीला किंवा चित्राला स्वच्छ जागेवर पिवळ्या आसनावर विराजमान करावे. फुलांचा नैवेद्य, स्कंदमातेच्या हातामध्ये कमळाचे फूल असल्यामुळे तिला कमळाची फुले अर्पण करावी. त्यानंतर नैवेद्याला फळांचा नैवेद्य दाखवावा, ज्यामध्ये केळीचा नैवेद्य असणे महत्त्वाचे आहे. मंत्र जप, स्कंदमातादी जयघोष करत स्कंदमाता देवीच्या मंत्राचा जप करावा. या मंत्रामुळे देवी प्रसन्न होऊन भक्तांना ज्ञान, बुद्धी आणि प्रगतीचा मार्ग खुला करते. आरती, दान, पूजा झाल्यावर देवीची आरती करावी व तिला मनोभावे वंदन करावे आणि आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी सांगावे. ज्यांना संतान सुख हवं आहे त्यांनी आपल्याला संतान प्राप्त व्हावे असा आशीर्वाद देवीचा घ्यायचा आहे. स्कंदमातेचे महत्त्व. मातृत्वाची देवता स्कंदमाता ही दुर्गादेवीचे पाचवे स्कंदरूप आहे, ज्याला कुमार कार्तिकेयची माता म्हणूनही ओळखले जाते. हे स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. ज्ञानाचे प्रतीक स्कंदमातेच्या पूजेमुळे भक्तांना ज्ञान, बुद्धी वाढते. त्याचप्रमाणे त्यांना जीवनातील योग्य निर्णय घेण्यास मदत होते. मोक्षाचा मार्ग मोकळा होतो. कमळाचे फूल अर्पण केल्याने देवी प्रसन्न होते. धनप्राप्तीसाठी तुम्ही तोडगा करू शकता. त्यासाठी पुढीलप्रमाणे तुम्हाला कृती करायची आहे. 5 केळं आणायचे आहे, त्यावर 555 असं लिहायचे आहे आणि तुमच्या मनातली जी इच्छा आहे ती बोलायची आहे. तुम्हाला धनप्राप्ती हवी आहे, तुम्हाला काय टार्गेट पूर्ण करायचं असेल तर ते तुम्ही करायचं आहे. तुमची इच्छा पूर्ण झाली आहे अशा प्रकारे तुम्ही बोलायचं आहे. 5 केळ्यांवरती 555 लिहायचं आहे. मग ते तुम्ही कुठल्याही पेनाने लिहायचं आहे. मग तो फक्त काळा रंग नसावा. काळा रंग सोडून तुम्ही कुठल्याही रंगाच्या पेननी ते लिहायचं आहे. त्यानंतर ती केळी तुम्ही कोणाला दान करू शकतात किंवा घरातल्या लोकांनीही खाऊ शकतात किंवा बाहेर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बाहेरच्या व्यक्तीलाही, गरजूला ते दान करायचं आहे किंवा गोमातेला ती केळी खाऊ घालायची आहे. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. Thank you. Like करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.